ए शिव ऐक ना, ए इकडे बघ ना शिव, शिव शिव बाप्पाच्या पाया कसा पडतो दाखव ना. देव बाप्पा कसा करतो तू? देव बाप्पा, ए बाबू, हा दाखव, ठेव खाली ते, ते खाली ठेव, ते खाली ठेव, देव बाप्पा कर, हा ठेव खाली. आणि देव आ देव बाप्पा, गुड बॉय. आणि चला टी व्ही लावा, टी व्ही, टी व्ही लावा, टी व्ही लाव ना. आपला टी व्ही कुठे आहे रे? हा, लावा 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 लावा, गुड. फॅन कुठे आहे? Fan, fan, Shiv fan, Shiv fan बाबू, फॅन कुठे आहे? फॅन लाव ना. फॅन कुठे आहे आपला? हा वर आहे ना फॅन. चला फॅन लावा. हो हो, कसा फिरतो रे. टी व्ही लावलास का? टी व्ही लाव ना. तो फॅन आहे बाबू. टी व्ही, टी व्ही म्हटलं तुला. टी व्ही कुठे आहे आपला? ओ ओ शिव झोप. फुटल फुटल बल. खातो काय ते? खातो का तू? खातो? खायचंय ते? खायचंय का? जेवला नाही तू आज? तर शंभू पण नाही केला तू. काय केला? नाही केला शंभू? का नाही केला शंभू? शिव पाणी नाही का आपल्या घरी? जा मम्मीला विचारून ये शंभू का नाही घातला. शिव हा बाप्पा कुठं आहे? हा करते मग. फुगा दे इकडे माझ्याकडे, चल फुगा दे, फुगा दे, दे ना इकडे, मी पाया पडतो तोपर्यंत. दे पाया पड, बाप्पाच्या पाया पड, चल बाप्पाच्या पाया पडा दे. हा देव बाप्पा का तिकडं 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 तिकडं. देव कुठं आहे आपला? बाप्पा कुठं आहे? बाप्पा कुठं आहे? शिव बाप्पा कुठं आहे सांग. हा देव बाप्पा का, चल देव बाप्पा, गुड बॉय. आता घे फुगा कसं? हा फुगा, फा फा. हेल्मेट कुठं आहे? हेल्मेट, हेल्मेट, हेल्मेट. अरे शिव हेल्मेट. तुझा दोस्त कुठं आहे? वर आहे का? <laughs> हा, शिवला हेल्मेट लय आवडतं ना. हां क्या शिव, हेल्मेट, हेल्मेट, हेल्मेट आहे का हेल्मेट? हां कर, कसं करतो? टबाक टबाक. <laughs> हम्म, कसं? ठबाक टुब टुब टुब. या हा, जर कर ना, टुब टुब टुब.
दे ना मला फुगा, दे फुगा दे. पडशील उभा नीट. दे इकडे, चल मला दे, मला दे ना. ओ बाबू दे दे. Good boy. टाकू का तुझ्याकडं? तिकडे नाही का फुगा? कुठं आहे? अरे कुठून शोधून काढलास तू? अरे इथं पण पडलाय का तुझा फुगा? घे, हा घे, दोन दोन फुगे. आऊ गेला तिकडे दुसरा. हेल्मेट, हेल्मेट ठेवू का वर? वर ठेवू का ह्याला? वर ठेव, वर ठेव, ठेव का वर? वर ठेवून टाकतो. हा टिपू ठेवलं वर, बस. ओके, चला एकदा बाप्पाच्या पाया पडून चला आत. नको, कशाला पाहिजे? नको नको ना, नको नको आपल्याला ते. फुगा आहे ना तुझ्या हातात. फुटेल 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 तसा. अरे फुटेल फुटेल. <laughs> हा गेला खाली. जा घेऊन ये हळू, जा जा खाली खाली आ, खाली आ, खाली आ, खाली आ, खाली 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 खाली. आ.